तर मंडळी, आता मिलिंदाक डायरेक्ट ढकलून घालूया आपण. मिलिंद असंच उतारतो टी शर्ट सहित. एक, दोन आणि मंडळी, welcome back to our new vlog. आजचो व्लॉग मिलिंदसोबत स्टार्ट झालेलो असा. मिलिंद भाईकडे तो मिनी व्लॉग स्टार्ट करता. तर आज मिलिंद भाईचो वाढदिवस असा आणि मिलिंद भाई आपण फिराक घेऊन जातो. आजची बाईक राईड एका मस्त ठिकाणी तुमका घेऊन जाते, ज्या ठिकाणाचा आनंद तुम्ही सुद्धा घेऊ शकताय. तर अं, चला, ब्लॉग शेवटपर्यंत बघा, मजा येतील. या बाईक काढी आणि निघूया. चलो. वातावरण मस्त आहे, ऊन पडला. पप्पा भाड्याक जाऊन निघतात रिक्षावरती. शॉर्टकट मारते. भाड्याक जाताय काय? चला. बाहेर पडलो, एकदम बेकार ऊन लागता आणि आपण तयारी केलं, इनर वगैरे घालून असो मस्त, काय टेन्शन नाही. आणि आजचो व्लॉग आपण त्या दिवशी तुमका बोललो की कोकण हेरिटेज म्हणून इकडे एक रिसॉर्ट असा, सुंदर निसर्गाच्या सानिध्यात असा आणि एवढा भारी असा ना की तुम्ही नक्कीच येऊ शकता. आणि त्या ठिकाणी भरपूर सारे ट्रिप्स येतात, त्याच्यानंतर गेट टुगेदर्स होतात, एकदम भारीच प्लेस असा जबरदस्त. आणि आता गरमी होता तर तिकडे स्विमिंग पूल सुद्धा असा. तर मिलिंदचा वाढदिवस जबरदस्त, मिलिंदसाठी छोटासा सरप्राईज देऊया आपण. आणि तुम्ही एक्सपेक्ट करू शकणार नाही की आतमध्ये पण असा असा शकता, एवढा मस्त असं सुंदर कोकण हेरिटेज सिंधुदुर्गामध्ये खूप फेमस असा आणि आमच्या घरापासून एकदम जवळ असा, ही एक मोठी गोष्ट असा. सो चला, तुमका लोकेशन सांगते कसा जायचा. परफेक्ट. म्हणजे यायचा कसा तुमका सांगते. सगळ्यात पहिला तुम्ही कुठनं पण असशात, तुम्ही कुडामध्ये यायचा पहिला. कुडामधनं डायरेक्ट मुळदे किंवा तुळसुली जाऊक विचारायचा कोणाक, किंवा मॅपवरती तुम्ही कोकण हेरिटेज डायरेक्ट टाकला तरी चालता. तर मुळदे माळ असा आमच्या स्टॉपचा नाव, जसं की लास्ट टाइम बोलले व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, तुम्ही कुडावरनं येलात की उद्यानविद्या महाविद्यालय लागता, इकडनं राईट घ्यायचो. म्हणजे तुम्ही कुडावरनं येलात तर लेफ्ट घेतात, आपण आता राईट घेतलो आणि लेफ्ट घेतल्यानंतर डायरेक्ट सरळ निघायचा आणि अवघ्या तीन एक किलोमीटर असताना किंवा अडीच किलोमीटरवरती ते कृषी विद्यापीठ मुळदे या कॉलेज असा. लास्ट टाइम पण आपण बोललो.
आणि एक मोठी गोष्ट म्हणजे मंडळी, एक वर्ष अगोदर मी पण ह्या कॉलेजमध्येच कामाक होते, लायब्ररीमध्ये. चलत कामाक यायचा, चलत घराक जायचा. आणि खूप म्हणजे वर्ष होय दीड वर्ष तरी होते कामाक. त्याच्यानंतर मी पूर्णपणे यूट्यूब करूचा ठरवलंय. त्याच्या अगोदर मी रिक्षा चालवलंय, त्याच्यानंतर दीड वर्ष रिक्षा चालवलंय. मेहनत करत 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 नंतर जसं थोडंसं चॅनल ग्रो झालं मग मी इकडे कामाक लागले. मग काम करत करत रिक्षा संध्याकाळचं चालवत होते, पाच नंतर काम सुटल्यानंतर संध्याकाळपर्यंत. आणि त्याच्यानंतर हळूहळू करून मी काम सोडूचा निर्णय घेतले. जेव्हा माका जरा इकडे थोडं थोडं ग्रो झाल्यासारखे वाटक लागला, म्हटलं इकडे वेळ देणं महत्त्वाचं असं भरपूर. इकडे म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे ना रोडच अरुंद असत. हे बघा, ही आता नॉर्मल फोर व्हीलर असली ना तरी सुद्धा ओव्हरटेक मारताना खूप आहे, रोडच बेकार. हा तर मंडळी कॉलेजकडनं लेफ्ट घेतल्यानंतर सरळ जायचं, इकडे तिकडे कुठेच वळायची गरज नाही. हा अडीच किलोमीटरच्या अंतरावरती तुमचा डेस्टिनेशन येताला. इकडे अजून एक मंडळी फेमस मंदिर असा कार्तिक स्वामींचा. आत्ता जस्ट आपण क्रॉस केलो आणि आत्ता थोडंसं खराब रस्तो असा, थोडंसं म्हणजे एकदम थोडंसंच असा. दर दिवशी म्हणजे आपण सुंदर नेचरमध्ये कोकणातल्या राईड करतो सिंधुदुर्गातल्या. एक लाईक नक्की करा आणि जमल्यास नक्की सबस्क्राईब करा. तुमका या चॅनलवरती राईडचेच ब्लॉग बघून मिळतले. पोहोचलो आपण आपल्या डेस्टिनेशनकडे येलो. तेवढ्यापासून आपला बॅनर दिसाक स्टार्ट झालेले असत, कोकण हेरिटेज.
थांबव हा पुढे.
येस, हे बघा Konkan heritage Malvani Punjabi Chinese get together party order स्वीकारल्या जातील. ॲड्रेस सांगते, कृषी विद्यापीठ नजीक, मुळदे, बामणादेवी रोड, तुळसुली, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग.
तो आता कोकण हेरिटेज मध्ये इथं आतमध्ये स्विमिंग पूल हा आणि एरिया पण एक नंबर हा. भावा, आतमध्ये रूम वगैरे आहेत ना?
येस, ओके सर. बघा इकडे, तर बघा इकडे लेफ्ट साईडला एंट्रन्स असा मेन, आणि आतमध्ये आता एंटर करतानाच तुमका किती भारी वाटत असतला बघा. इकडे दोन्ही साईडला नारळाची झाडं असत सुंदर, इकडे पण आणि इकडे पण. आणि मे महिन्यात म्हणजे तुफान गर्दी असतात स्विमिंग पूलला. आता माका माहिती नाही गर्दी असतात की नाही. तिकीट पण असा, तिकीट पण तुमका सांगतोय किती रुपये असताला. पहिली गोष्ट तर चालू आहे का नाही तर अगोदर विचारूया. कायच नाही तर तुमका थोडासा फिरवून तरी घेऊन जाईन. इकडे गाडी लावूया मस्त सावळीत.
चला तिकीट वगैरे तर आपण घेतलो आणि आता आपण जातो इकडे. सुंदरी प्रॉपर्टी आहे बघू शकताय. इकडे गेट टुगेदर वेडिंग सुद्धा होतं तिकडे या साईडला. आणि बाकी आता हायपर व्ह्यू चालू असा, त्याच्यामुळे तुमका पूर्ण असं एकदम स्ट्रेच झाल्यासारख्या दिसताला. गाडी इकडे पण आणू शकतो आपण, थंयसरच लायलो. स्विमिंग पूल दाखवतो, एवढा मोठा असा जबरदस्त ना. आणि इकडे हे सगळे बघताय ना तुम्ही, रूम्स असतात, रूम्सची प्रॉपर्टी असं सगळी. आपल्या इंस्टाग्रामवरती ऑलरेडी आपण रील केलं. करेक्ट आपण स्विमिंग पूलच्या इकडे इल्लेले असो. कोकण हेरिटेजमधील स्विमिंग पूल केवढा मोठा असा बघा, आणि आमच्या घरापासून एकदम जवळ असा, म्हणजे विचार करा किती भारी असा. मिलिंदचो बड्डे एकदम निसर्गाच्या सानिध्यात. बड्डे तर संध्याकाळी असतो, पण आता त्याच्यासाठी इकडे एन्जॉयमेंटसाठी इलो थोडेसे. आपण पण जास्त बाहेर पडणार नाही, एडिटिंगमुळे सारखी कामातच असतो व्हिडिओच्याच. पण आज थोडासा फन करूया. इकडे खोली कमी आहे, इकडे जास्त असा खोल. तिकडे चेंजिंग रूम्स आणि असं त्या साईडला. नाव लक्षात ठेवा, गुगल करा, कोकण हेरिटेज मॅपवरती टाका आणि डायरेक्ट तुम्ही इकडे येऊ शकताय आणि आनंद घेऊ शकता या सुंदर ठिकाणाचो. बाकी कसं वाटतं कमेंट करून नक्की सांगा. तर मिलिंद भाई बघूया. मिलिंद भाई ऑलरेडी मिलिंदचं घर असं आता कर्ली खाडीच्या तिकडे असा किंवा कर्ली नदीच्या तिकडे, त्याच्यामुळे ते पोहाक वगैरे एकदम एक्सपर्टच असत. तर मंडळी आता मिलिंदाक डायरेक्ट ढकलून घालूया आपण. मिलिंद असंच उतारतो टी शर्ट सहित. एक दोन आणि <laughs> भाई साहब मिलिंद भाई ऑन फायर. आपण पण जाऊया, पण आपण हेल्मेट सहित जाऊ शकणार नाही, तरी पण तुमका मध्ये मध्ये थोडासा फिरवचा प्रयत्न करतोय. हेल्मेट सहित फिरूया आपण. गोपुर आता केस पण नाही काढणे, कसं वाटता?
एक नंबर,
एक नंबर वाटता, भारी. मिलिंद भाई आपला पाण्यात उतरलेला आहे, आपण पण आता उतरूया. मिलिंद भाई कसं वाटतंय तुम्हाला इकडे फिरताना, कसं वाटतंय?
एक नंबर बरं वाटतंय. खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली.
मिलिंद भाई पाणी मारूया. वाढदिवस जबरदस्तच करून टाकले बघा.
खूप दिवस
direct bike घेऊन, बाईक सकट आम्ही
<laughs> स्विमिंग पूलात
होती बाईक राईड. जाऊया, चल बघूया किती पाणी असं पुढे पुढे. चलो चल चल, पाणी किती बुडतलंच पूर्ण, बघूया
खूप बरं आहे बाबा. आता तू माझ्या माझी हाईट किती, तुझी किती?
कितपर्यंत जाता बघूया. कॅमेरामॅन Omkar news reporter Milind. Helmet helmet कांद्यावर घेतलंय आता मी. नाही रे पाणी वाढत दिलं रे आता. भाई साहब श्वास रोखून थोडं चढ जा, श्वास रोखून जायचं. चल बघूया, चॅलेंज आहे तुझ्यासाठी. झाला इतके आता पूर्ण पाय लागल्यावर <laughs> बोलतो लो काय तोंड म्हणजे पाणी आता.
मोठं जोक काय माहिता, मी बोलतोय तोंड खाली पाणी येत, बोलतोच काही ना. सेम न्यूज रिपोर्टर सारखा फील जाता माका हेल्मेट कांद्यावर घेऊन.
हम्म.
जबरदस्त मंडळी, इकडे याला ठेवूया असा पैसा नाही.
बंद काय रे? होय.
तर मंडळी इकडनं उजेड किती येतात तो माका माहिती नाही आता, पण तुम्ही सुद्धा नक्की या इकडे आनंद घ्या.
स्क्रीन.
या प्लेस जबरदस्त असा कोकण हेरिटेज. जास्त पाणी उडवूया नको आपण, आता असेच हळूहळू मागे जाऊया. Let's go.
सगळी एनर्जी सरली.
मी बुडाचंही नाही बघूचा
तू नाही बुडाचं, तुझी उंची खूप हा.
म्हणजे मी बुडाचंही नाही, कारण माझी हाईट जास्त असा, माका एवढाच पाणी होता हे बघा, म्हणजे माझी हाईट केवढी असा ती बघा, एवढा पाणी होता माका, भारी वाटता. पण सध्या माहोल असो असा ना मंडळी की गरमी पण होता आणि थंड पण लागता, पाणी थंड जाणं होता. आणि मे महिन्यात कसं असतं पूर्णच गरम असतं, एकदम भारी वाटतं. आता थोडीशी थंडी जाणं होता. चावी घेतलो. चला मंडळी, मस्त आमची एन्जॉयमेंट झालेली असा आणि आम्ही आता बाय बाय करतो कोकण हेरिटेजला. चला गाडी आपण वर लावलो. तर एकदा तरी नक्की या, या सुंदर प्लेसचा आनंद घ्यावा. चला इलो बाईककडे. हय पण छोटे छोटे ना विला असत हे दिसतात ते. काय मग कसा वाटला तुका ठिकाण?
एक नंबर, एक नंबर.
हा एक नंबर. एंट्रन्स करतानाच तुमचं मन प्रसन्न होऊन जाताला, बाकी तर राहुला लांबच. हे बघ security tight.
Z plus security.
मजा येईल रे, खूप दिवसांनी येईलय पण कामाच्या गडबडीत इतक्या जवळ असा आमका इतके दिवस येऊक गावाक नाही.
हा.
इतक्या जवळ असा दहा मिनिटाच्या अंतरावर आमका येऊक गावाक नाही. रोज काय नाही काहीतरी काम आहे आणि येऊक गावा नाही.
काय असता माहिती, लांब असताना कायची तरी गोष्ट तेव्हा फक्त त्या गोष्टीकडे जाऊची खूप ह्या असता, पण जसा जवळ जातात गोष्टी तसा मग होय रे जाऊया रे, होय असा रे.
हा. हा.
ठिकाणावर ना लाईफचा एक्झाम्पल दिलंय. ऊन ऊन आणि कडक ऊन. इलव इलव आपण आपल्या घराकडे इलव इलव इलव. तुमका मालवणी शिकाक गावतली रोज आता मंडी. देव्याताई खंय जाता पार्किंग मध्ये. चला मंडई, ती राईड छोटीशी संपलेली. असा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.